नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या कापसाच्या बाजारभावामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढउतार सुरूच असून आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत अडुसष्ट पूर्णांक एकोणसत्तर सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले असून वायद्यामध्ये काहीसे चढउतार सुरू आहेत. पण कापसाचे दर पुढील महिन्यात अजून वाढतील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. तर सध्या काय मिळतोय कापसाला बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे कापसाला एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली आहे एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार वीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे कापूस बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.